सोलापुरात पंढरपुरातनं आपल्यासोबत लोक जोडले गेलेत. आपण लक्ष्मण हाके यांच्याकडे जाऊयात पुढच्या काही काळात. पंढरपुरातले आंदोलक आहेत आपल्यासोबत, सुभाष म्हस्के समन्वयक आहेत. सुभाषजी, सरकारनं तुम्हाला काय आश्वासन दिलं होतं जे अद्याप पूर्ण केलेलं नाही?
सरकारने आम्हाला परवा आयुक्त आल्यानंतर आश्वासन दिलं होतं, 2 दिवसामध्ये या ठिकाणी जे खिलारे कुटुंबियांना धनगडचा दाखला दिलेला आहे तो कॅन्सल करतो, त्याची प्रोसिजर सुरू झाली आहे सर. आणि उद्या आम्ही या राज्यातील सर्व पक्षातील जे धनगर समाजाचे नेते आहेत, सर्व पक्षामध्ये काम करतात, त्यांची एक कार्यकर्त्यांची व्यापक बैठक दुपारी 4 वाजता या टिळक स्मारक मैदानावरती आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये या आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे आणि यामध्ये सगळेच पक्षातले सगळेच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी उद्या 4 वाजता निमंत्रित केलेलं आहे. यामध्ये पुढची दिशा आमची ठरवली जाईल. उपोषण करते कोर कमिटी आणि राज्यातील आजी माजी आमदार असतील, विविध पक्षात काम करणारे पदाधिकारी असतील, या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी उद्या दुपारी 4 वाजता या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन आम्ही समाजाच्या वतीने केले, आयोजकाच्या वतीने केलेलं आहे. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की गेल्या 4-5 दिवसामध्ये सर या ठिकाणी
आज मुंबईत बैठक झाली, आज मुंबईत बैठक झाली आणि त्या बैठकीत पडळकर उपस्थित होते, बाकीचे वेगवेगळे नेते उपस्थित होते, शेंडगे उपस्थित होते. तर तुम्हाला काय वाटतं की हा मुद्दा नजीकच्या काळात सुटेल का? कारण सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलंय धनगर धनगड हे असं एकत्र करता येणार नाही, तर मग या मुद्द्यावर मार्ग कसा निघणार आणि तुमचं पुढचं आंदोलन कसं असणार?
आज पडळकर साहेब असतील, आमचे प्रकाशनाथ शेंडगे असतील, मधुकर शिंदे असतील आणि समिती यांचं या ठिकाणी प्रगल्भ बैठक या ठिकाणी तिन्ही ठिकाणी झालेली आहे. सरकारकडे ज्या पद्धतीने आमचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना दिलेले आहे. ज्या खिलारे कुटुंबाचा धनगड असणारा दाखला तेवढा कॅन्सल करायचा आहे, परंतु या राज्यामध्ये धनगर आणि धनगर असं एकत्रित या ठिकाणी GR काढता येणार नाही सर. या ठिकाणी या राज्यात धनगर जो धनगर आहे तो धनगरच समजावा असं आपल्याला परिपत्रक प्रशासनाला काढावं लागेल. यामध्ये पॉझिटिव्ह रित्या आज सकाळपासून मॅरेथॉन बैठका मंत्रालयामध्ये सुरू आहेत आणि आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी आज उद्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी त्या खिलारे कुटुंबाचा धनगराचा दाखला कॅन्सल झाला तर आम्ही 50% लढाई खऱ्या अर्थाने या ठिकाणी लढूया, जिंकू. आणि पुढच्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी सरकारनं या राज्यामध्ये धनगर नाही आहे तो धनगर आहे या पद्धतीचा GR काढून तमाम राज्यातील माझ्या धनगर बांधवांना या ठिकाणी एसटीचा दाखला मिळवण्या अंमलबजावणीसाठी तो प्रश्न निकाली निघू शकतो. म्हणून या ठिकाणी हे सगळे आंदोलन गेल्या 11 दिवसापासून सुरू आहे.
बरं, एक प्रश्न, जर का याच्यात पुढच्या 2 दिवसात तोडगा निघाला नाही, तुम्ही 11 दिवसांपासून आंदोलन करताय, पुढच्या 2 दिवसात तोडगा निघाला नाही तर धनगर समाजाच्या वतीनं तुमची भूमिका काय असेल, आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
या राज्यातील सगळ्याच भागातून या ठिकाणी सगळे समाज बांधव रोज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आम्हाला सरकारला आमची एकच विनंती आहे शिंदे फडणवीस सरकारला की या ठिकाणी आम्ही धनगराचा दाखला कॅन्सल करून या ठिकाणी एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा GR काढावा, या एकमेव मागणीसाठी या ठिकाणी उपोषण सुरू आहे. येणाऱ्या काही काळामध्ये या ठिकाणी आचारसंहिता लागेल, परंतु आचारसंहितेच्या आत या ठिकाणी या समाजाला धनगर एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा GR काढल्याशिवाय सरकारला येणारी विधानसभा लढता येणार नाही. याचं कारण की गेल्या 10 वर्षामध्ये आम्हाला विश्वास होता आणि आहे या सरकारवरती की शिंदे फडणवीस सरकार खऱ्या अर्थानं धनगर बांधवाला न्याय देईल. म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण लवकरात लवकर तो GR काढावा. कारण जर GR काढून या आमच्या तमाम राज्यातल्या 2 कोटी धनगर बांधवाचे हा आरक्षणाचा प्रश्न मिटला तर आमच्या प्रत्येक घरामध्ये ज्या ठिकाणी आमचा देव्हारा आहे, ज्या ठिकाणी आमचा बिरोबा म्हाकोबा खंडोबा आहे, त्या ठिकाणी बाळूमामा आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या राज्याच्या शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील यांचे फोटो आमच्या देव्हाऱ्यावर लागतील. आणि पुढे इथून पुढे खऱ्या अर्थानं राज्यातला प्रत्येक गावगाड्यातला धनगर बांधव या पक्षाला असेल किंवा शिंदे फडणवीस सरकार सांगेल तो सरकार निवडून आणण्याची जबाबदारी या राज्यातल्या आमच्या 2 कोटी धनगर बांधवाची असेल.
तुर्तास तुमचा मुद्दा लक्षात आला. पाहूयात तर काय नेमकं धनगर आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा होतंय ते. तुम्ही या चर्चेत सहभागी झालात तर धन्यवाद. आपण पुन्हा एकदा जाऊयात वडीगोद्रीमध्ये, जिथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आता उपस्थित आहेत. हाके सर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
येस येस, पोचतोय पोचतोय.
हा, मला सांगा, पहिला प्रश्न माझा असाच आहे थेट तुम्हाला की तुम्ही मुद्द्यांना घेऊन उपोषणाला बसलेले आहात का मनोज जरांगे यांच्या 6व्या उपोषणाला उपोषणानं उत्तर द्यायला म्हणून बसलेले आहात उपोषणाला?
आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही पहिल्या दिवसापासून आमची एकच मागणी आहे आणि आजचीही आमची मागणी एकच आहे. उलट जरांगेंच्या 6 आंदोलनामधल्या 6 मागण्या माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. त्यामुळं आम्ही संविधानाची मागणी करतोय, आम्ही ओबीसी आरक्षण बचावाची मागणी करतोय. आम्ही कोणाला शिव्या देत नाही, आम्ही कुठंतरी आम्हाला हेच पाहिजे असं म्हणत नाही, आम्ही 3-3 आरक्षण मागत नाही.
आम्ही आमचे हक्क आणि अधिकार जे कायदेशीर आहेत, जे संविधानात्मक आहेत, ते आम्ही मागतोय. त्यामुळे उपोषणाला उपोषण हे करायची वेळ आमच्यावर काय येते? कारण इथलं सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, त्याला आमची भाषा समजेना, त्याला संविधानाचं सामाजिक न्यायाचं तत्व समजेना, रिझर्वेशन पॉलिसी समजेना, म्हणून त्यांना समजावून सांगण्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलोय. येतोय का आवाज? आवाज येतोय. हॅलो,
माझा आवाज पोहोचतोय?
हॅलो हॅलो, आत्ता आत्ता, हो हो, आत्ता पोचला.
हा टाके सर, माझा आवाज आला? हा, माझा प्रश्न असा आहे की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की हे सरकारला लक्षात येत नाहीये किंवा सरकार करत नाहीये, पण असं आहे की तुम्हालाही एक आश्वासन देऊन त्याचा शब्द पाळायचा आहे सरकारला, आणि आंतरवाली सराटीत उपोषण करत बसलेल्या जरांगे यांनाही एक शब्द दिलाय सरकारने.
हा,
तुमच्या दृष्टीने याच्यात कायदेशीर अडचण आता कुठली आहे? तुमच्या दृष्टीने तुमचं आरक्षण कायम ठेवून खरोखरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतंय का? तुमच्याकडे काही मार्ग आहे का या सगळ्यात?
आहे ना माझ्याकडे मार्ग. मी राज्य मागासवर्ग आयोगाचा एक सदस्य आणि थोडंफार नॉलेज म्हणून मी या गोष्टी तुम्हाला बोलू शकतो. मुळात मी एक शासनाची नियोजनाची एक पॉलिसी सांगतो तुम्हाला की कुठलंही लोककल्याणकारी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, लोककल्याणकारी सरकारमध्ये, लोकशाहीमध्ये संविधानाच्या तत्वानुसार सोशल जस्टिस हा डिफरंट पार्ट आहे, सोशल असिस्टन्स डिफरंट पार्ट आहे, सोशल वेलफेअर हा डिफरंट पार्ट आहे आणि reservation is equal to social justice, reservation is equal to representation, reservation is equal to मान सन्मान इज्जत. या लोकशाहीमध्ये सर्व माणसाला, प्रत्येकाला विन विन सिच्युएशन त्याच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन पॉलिसी आहे. या जरांगेला, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांना तुम्ही मुख्यमंत्री पदावर शपथ घेतली, गोपनीयतेची शपथ घेतली, तुम्ही 12 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतली, जे सोशल जस्टिससाठी रिझर्वेशन पॉलिसी दिली गेली, तिथून तुम्ही गरिबांना, जरांगेंच्या भाषेत बेरोजगारांना तुम्ही सामाजिक न्यायाचं, सामाजिक मागासवर्गीयाचं रिझर्वेशन देताय. हे संविधानाला अपेक्षित आहे. अनेक वेळा राज्य मागासवर्ग आयोगाने, अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट आहे, तरी तुम्ही परत तेच तेच एक्झर्शन करताय. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करताय.
हो, असू शकते ना गरिबी. मग गरिबीला उत्तर काय? ओबीसीचं आरक्षण आहे. ओबीसीचं आरक्षण जबाबदार आहे. 1% बजेटरी तरतूद करताय तुम्ही ओबीसींना. ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी लाज वाटते एकनाथराव शिंदे. या प्रश्नाची उत्तरं कोण देणार आहे? आहेत का जरांगेकडे उत्तर? आणि उद्या जरांगे मुख्यमंत्री झाले तर मराठ्यांना मागास वर्गात तुम्ही घालू शकता का? मागास ठरवू शकता का? तो तुम्हाला अधिकार दिलाय का? त्यासाठी संविधानिक आयोग आहे.
पण मग नाही हाके सर, तुमचा मुद्दा माझ्या लक्षात आला. तुम्ही अनेकदा लॉजिकली या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करता आणि तुमच्या बोलण्यातनं लक्षात येतं की तुम्ही याचा कसा अभ्यास केलाय. माझा प्रश्न पुढचा असा आहे की जसं जरांगेंनी म्हटलं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण संपणार नाही, प्राध्यापक हाके यांचं उपोषण कशा पद्धतीचं असेल? आरक्षण मिळण्याची तुम्ही वाट बघणार मराठा समाजाला आणि मग पुढचा निर्णय घेणार का? जोपर्यंत सरकारकडनं तुमचं आरक्षण जाणार नाही असेल आश्वासन मिळतं तोपर्यंत उपोषण सुरू राहणार? कारण तुमचं हे दुसरं उपोषण आहे, जसं जरांगे यांचं सहावं उपोषण आहे.
आपला साधा सोपा सरळ अर्थ आहे की 1992, 93, 94 या कालावधीमध्ये 9 जजेसच्या खंडपीठासमोर, किती जजेसच्या? 9 जजेसच्या खंडपीठासमोर ओबीसी रिझर्वेशन हर एक अँगलनं तावून सुलाखून निघालंय. आणि ते या सोसायटीमधल्या, या समाज व्यवस्थेमधल्या जो व्यवसायानं, जो बलूत आहे, जो आलूत आहे, जो भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जो बाय बर्थ मागास वर्ग आहे त्याच्या प्रतिनिधित्वासाठी ओबीसी रिझर्वेशन आहे. यांना सांगितलं कुणी? बरं, मी काय म्हणतोय, ठीक आहे, मराठा समाजाचं मागासवर्गीय मागास पण सिद्ध करायचं असेल तर त्याचं पंचायत राजमधलं प्रतिनिधित्व.